तुषार सिग्नेचर करतो पेपरवरती, दाखवतो तुम्हाला. <laughs> आज खुश आहे, खुश.
जय ना जय नको नंतर जय.
मस्त आता पेढा खातोय, दुसरा पेढा आहे हो, कोणाला माहित ना. तिसरा
माहिती आहे गाईज मला.
बघ झूम करून बघतो नानी फोटो, फोटो बघ कशी झूम करून बघतो बघ.
एक नंबर होतो
बघ नानानी फोटो काढलेले आहेत.
झोपलो, डोले गेले माझे.
असं होईल काय, नानानी प्रेमाने काढले नानी.
तू व्यवस्थित राहायचं, मी काय करतो त्याला?
ए नानी, नानी नानानी प्रेमाने फोटो काढले. हॅलो गाईज, Anil Salvi या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल आजचा ब्लॉग कशाबद्दल आहे. चला तर आता मी चालू तुषार संचिता, काय आहे तर सरप्राईज तुम्हाला समजेल थोड्याच वेळाने. आता निघालोय, मस्त फ्रेश वगैरे झालोय आणि खूप दमलोय सकाळपासून, तरी तो ऐकतच नाही, बोलतोय चल चल. तर त्यासाठी निघालोय. बघू आता तयार झाले का नाही भाई. मगासपासून सुद्धा 5 का 6 फोन गेले ना त्यांनी, आणि सर्वजण आलेत वाटतं, कारण की वर्षदा आणि भाऊंसाठी थांबलेलं ते, वर्षदा आणि भाऊंसाठी थांबलेलं. बघू आलेत की नाही, जायचं आहे गाडी आणायला. आज सर डिलिव्हरी देणार आहेत गाडीची, बघू आलेत की नाही अजून. नानाचा गेली पुढे रिक्षा घेऊन, आता तुषार आणि मी गाडीवर चाललोय. काहीतरी पेढे राहिले ते घेतो. नानी दे बाई, तर आज पूर्ण दाढी बिडी करून तयार झालंय. ते काही वस्तू द्यायची ती दे. तुषार बाहेर ते मला माहिती आहे का, ज्या जसा दुसरा लगीन करत तयार बघा कसं झालंय, फक्त बुटच नाही घातली एवढीच, मस्त चैन बिन घालून दाढी बिडी करून आले गाडी घेण्यासाठी. आणि नानीने मस्त दिलेत मिठाई,
चप्पल चप्पल चांगली आहे.
पाहिजे तुला बुटा पाहिजे का?
अरे या पाहिजे आपलं रुमाल.
रुमाल.
हा रुमाल रुमाल. वर्षदा डायरेक्ट गेली तिथून. अरे मला यो बोलला इथे ये. ठीक आहे चल. वहिनी येत ना, तिला काय झाले का माहिती, यांची भांडणं झालेत वाटतं, काहीतरी झाले म्हणून ती येत नाही पूजा करायला गाडीची. चला आता आपणच जाऊ, लाजते ते, नवीन नवरी आहे ना, समजून जा. तर फिरवा गाडी.
काय
Finally guys, आता निघालो आम्ही इथून मस्तपैकी. हेल्मेट नाही घातला, चुकी गेली एक, पण जाऊन दे आता. याची गाडी मला येताना बघू आता कसं काय जमतं. नानाचं गेले गाडी योच चालवेल, कारण याला गाडी चालवता येत ना. चला आता पहिला जाऊ खिडकलेश्वर महादेव मंदिराच्या इथे, तिथून हार घेऊ मस्तपैकी गाडीला, आणि मग डायरेक्ट सोनारपाडा ड्रीम मोटर्स मध्ये जायचं. डायरेक्ट तिथे जाऊनच भेटतो तुम्हाला.
पोचलोय मस्त शिवमंदिरावर आणि गर्दी खूप आहे आज, कारण की आज सोमवार आहे. बघू शकतो मला गर्दी दाखवतोय बघा, फुल क्राऊड आहे. आणि इकडे हाराची ऑर्डर दिले तर दादा बोलतोय थोडा वेळ लागेल बनवायला, आता रेडी नाही आहे. बघू. हार घेऊन झालेलं मस्त की. आणि दादावले हार घेतले बघा. योगेश नाना नाही होता आज. हार घेऊन झाले, नारळ सुद्धा घेतले. आणि गर्दी बघा, शिवमंदिराची गर्दी बघा. चला पटापट आता निघतो डायरेक्ट सोनार पाड्याला भेटू. पोचलोय आम्ही आणि आता काय शॉट सुद्धा घेऊन आलो. काय शॉटच बोलतात ना त्याला, काय बोलतात ते, ते घेऊन आलो. केक शॉप मध्ये गेलो तर केक शॉप समोरच आम्ही लंका फिरून आलो. तर मस्त पोचलोय ड्रीम मोटर्स मध्ये बघा. आणि नानाचं येतं अजून आली नाही, कारण की आमच्या आधी निघालेत. बघू आता काय. आणि त्याचं फायनली एक स्वप्न पूर्ण होत आहे. कसं वाटतं रे तुला आज? आज मस्त वाटतं. तर बाया तुला कसं वाटतं?
मस्त मस्त.
अरे मोबाईल कशाला दाखवतो? अरे भाऊनी गाडी घेतली, काय बोलशील त्याबद्दल दोन शब्द?
काही नको जाय.
अरे बोल, अरे बोल ना बाबा. भाव कसा आनंद झालाय, माझ्या भावानी स्वतःच्या हिमतीवर गाडी घेतली, काय असं काही बोल.
अरे जा रे, मला लाज वाटत. मस्त मस्त.
अरे स्वतःच्या हिमतीवर घेतले भाई, असं का बोलतोय?
हो, मग चांगली गोष्ट आहे का?
म्हणून बोल ना, इथं इथं बघून बोल.
ए, लागला फोन.
मला लाज वाटत.
तेच तुषारचा एवढा अति उत्साहपणा होता ना एकदम, म्हणजे एवढा त्याला गाडी घेतल्याची खुशी होती ना भाई, तर चप्पल घालून आले गाडी डिलिव्हरी घ्यायला. हे बघा
चप्पल ना आता बुटा आलू.
मस्त बुट वगैरे घालत आहे, एवढा शर्ट घातलाय चांगला, चैन वगैरे घातले. पण एक चुकी केली त्यांनी, मला बिलकुल पटलं नाही. तरी नानी बोलत होती का बाबा घाल बुट घाल. आणि बहीण सुद्धा आले, पण बायकोला घेऊन नाही आला.
हो आई, बघ ना.
बायकोला नाही घेऊन आला, बघ ना, बायकोला नाही घेऊन आलाय हो.
आई, मग मी तुला अंगोत तिला आण. माझं काम कर, तिला आणायला पाहिजे होतं तू.
बस बस जा ना ग.
ये ना.
काही शोरूमच्या बाहेर पोहोचलेले, कधीच पोहोचलोय, पण याने आता ब्लॉग चालू केले भाईनी, बघू शकताय बघा. आणि आता ब्लॉग शूट करतोय. मगाचपासून घरातून निघाल्यापासून ना त्याला सांगितलं ब्लॉग शूट कर, थोडं का होईना तुझ्या परीने तुझा ब्लॉग शूट कर. नाही शूट केला, आता शूट केलाय.
हो ला त्याला असतं.
बहिणीला आनंद झालाय, भावानी गाडी घेतलो.
त्याला ब्लॉग चालू.
यांचे ब्लॉग जाम मोठे होतील.
माजवे
त्याला खारीन चाललो होता.
आमचा कार ड्रायव्हर आलेला आहे, ड्रायव्हर आहे आमचा आजच्या दिवसासाठी. <laughs> मजा करतो आम्ही. नानाचा तर गाडी बघतायत, म्हणजे त्यांनी बघितली नव्हती, ते बघायला आलेत. आणि नानाला गाडी घरी घेऊन जायचं आहे, कारण की आम्हाला दोघांना गाडी चालवता नाही, बिलकुल येत नाही. येतं पण थोडी थोडी येतं, मेन रोड आहे म्हणून आम्ही नाही घेणार. तुषारला तर बिलकुल येत ना. नाना गाडी घरी घेऊन जाणार आहे. मस्त आता तुम्हाला दाखवतो तिचा लुक, झलक दाखवतो एक थोडीशी, थोड्याच वेळात बघत राहा शेवटपर्यंत. आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, बरोबर ना नाना? चला तर काही सर्वजण आलेत बघा, हे ड्रीम मोटरचे ओनर आहेत.
हा, ही बोल ना.
आता चालू आहे ऑफिसमध्ये.
आता थोडा पेपर वर्क बाकी आहे, तो करून घेतो. सिग्नेचर वगैरे काय बाकी आहेत ते करून घेतो ना, मग तुम्हाला दाखवतो सिग्नेचर करतात ते. आता बसतोय ऑफिसमध्ये आणि इकडे बघा निश्वरी आणि वर्षदा आले, भाऊजी तिकडे बसल्यात. पेपर वर्कचं काम चालू आहे त्या बाजूला ओनर सोबत. बघूया आता, म्हणजे थोड्याच वेळाने तुम्हाला दाखवतो. पेपर वर्क झाला ना मग तुम्हाला दाखवतो गाडीचा मुखडा. तुषार भाईचा आज चेहरा खुश खुश आहे. तुषार भाई खुश आहे आज. आज पार्टी आज नाही, उद्या पार्टी भेटेल आपल्याला चांगली, बरोबर आहे ना?
आमचा उपास उपास, आमचा उपास.
उद्या उद्या तुमचा उपास आम्हाला भेटेल ना पार्टी. काहीच तर आम्ही आता पार्टी घेतल्याशिवाय सोडणार नाही आता मी, बरोबर ना दीदी?
बाबा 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 एकदम चेकिंग चालू झाला माझी.
दीदी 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 पार्टी घ्यायची ना मामाकडून आपण.
बाबा बाबा एक ही.
आता तुषार सिग्नेचर करतो पेपरवरची, दाखवतो तुम्हाला.
ये तो फंस गया.
<laughs> आज खुश आहे, खुश होऊ शकता. इकडे आता चावी हँडओव्हर करताना भाऊ आणि वर्षदा गेले आणि नाना सुद्धा आहे, तुषारचे पप्पा. बघितले नसेल तर बघा, बघू शकता. चला फोटो काढलेला आहे, मस्त फोटो वगैरे काढून झालेला आहे. आतमध्ये मस्त फोटो वगैरे काढून झाला. आता गाडी सोबत फोटो काढतोय आणि गाडी रिव्हील करतोय. आता गाडी कोणती आहे ती तुम्हाला दाखवतो. आता सर्वजण चाललेत. हार आणि तो हार आणि तो शॉर्ट पण घेऊन एक
घराणा
हार आणि शॉर्ट दोन हार घेतलेत. चला तर आता गाडी रिव्हील करतो आणि गाडी कोणती आहे ती पण व्हाईट कलरची गाडी आहे. गाडी अशी मस्त आहे, दाखवतो तुम्हाला. आणि आमचा भाऊ आलाच नाही आतमध्ये, येतच आहे बिचारा बाहेर, यायचं ना आतमधून. आता गाडी रिव्हील करतो तुम्हाला, गाडी दाखवतो कोणती आहे. तू Finally तुषारची dream car बघू शकता तुम्ही. बघा, ही तुषारची dream car आहे.
आता नको.
Finally गाडीचा सोबत बघा की देताना ते गाईज हार वगैरे घालून झालेले मस्त असा. फक्त आता नाना नारळ फोडतो इथे ना, घरी जाऊन आपण पूजा करणार आहोत. इथं काय जास्त पूजा वगैरे काय नाही करणार, एक बेसिक नारळ फोडतोय, बघू शकता तुम्ही इथे. मोरया मंगलमूर्ती मोरया. चला तर नाना मस्त नारळ फोडून झालेला आहे. आता डायरेक्ट इथून डायरेक्ट घरी भेटतो तुम्हाला मी. बघू शकता वर्षदा पेढे वाटते. अजून कोण आहे का आतमध्ये? चला तर पेढे वाटून झालेले आहे मस्तपैकी. तर गाईज पोचून मस्तपैकी फ्रेश झालो, कारण की आमच्या घरात पाहुणे आले. तुषारला मी दिव्याला ठेवला ना, गाडी घेऊन आलो होतो डायरेक्ट घरी. परत चाललो तुषारच्या इथं, आता जातो डायरेक्ट तिकडे. आणि गाडी आणले नानानी घरी.
फक्त तुषार, वर्षाद आणि भाऊ येत आहेत, म्हणजे आता ते थांबलेत तिकडे दिव्यामध्ये. शॉर्टकटमधून आलो कारण की मेन रोडला ट्रॅफिक आहे खूप. चला आता डायरेक्ट तुषारच्या घराजवळ जातो आणि तिथंच भेटतो तुम्हाला. गाईज आलेली आहे आणि चैतालीला आम्ही थांबून ठेवली, बिचारी थांबली, बघू शकता ही बघा. आणि आमची मॅडम रुसले इकडे बघा, लावला लागे पडदा लावला, मॅडम रुसले.
तिला राग आले नेला नाही म्हणून. ए तिला राग आले नेली ना. ए माझ्या पोरीचा बाई बोलले
हाय ए गोलू, ए गोलू, हाय. जल्लोष जल्लोष सेलिब्रेशन करायचं आता. गाईज तयारी करतात, मागे हार वगैरे सर्व आम्ही तिथूनच घेतलेलं. आता आरतीचा ताट वगैरे घेतील, मग डायरेक्ट जाऊ आपण गाडीची पूजा करायला.
ए आम्हाला दे, आम्हाला
आणि ही बघा निश्वारी, हाय हॅलो हॅलो, हसते हसते हसते.
ऐकर ऐकर ए ऐकर
हार पाहिजे, हार हार पाहिजे तिला.
काय
हा आता पूजाच करायला जायचं आपल्याला, पूजाच करायला जायचं.
नको वर्षाला मारीन.
हा चला आता बाहेर जाऊ आपण.
बाय कर एक राईसला ब्लँकीज दे असं कर. ए लाजू नको ना, ब्लँकीज दे, ब्लँकीज दे.
खुश आहे आज पोर. बघू शकता मस्त आता वहिनी पूजा करते गाडीची. आणि वहिनी तिथं मस्त एक स्वस्तिक काढ मस्तपैकी.
भारी पूजा कर.
बघा नाना नानीचा फोटो काढतो, पाया पण सांगतोय. काय बायकोवर जीव आहे बघा, किती बायकोवर जीव आहे. जा जा बघा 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 काय सीन आहे, बघू शकता.
ओ हो क्या बात है.
वा क्या बात आहे.
अरे फोटो काढतो.
बघू शकता आता सर्वांचा फोटोशूट चालू आहे.
इसू कुठे आली?
सोहानी बघा आमची कशी.
आवाज द्यायला, आवाज नाही मम्मी, आवाज द्यायला.
आवाज द्यायचा ना, जा आवाज दे ना. आता कशी दिली घेऊन
बघू शकता लक्ष्मीच्या पावलांनी गाडीची पूजा केलेली आहे मस्त. कायराच्या आधी केली ती निश्वरीच्या, आता कायराची बघू शकता तुम्ही.
तर काहीच बघू शकता, दोन्ही भांजीना घेतले दोन हातामध्ये बघा, एक एक मोठी एक छोटी. आणि नानीचा इथं आणि ही कायराची मम्मी माहित आहे तुम्हाला.
आणि मी कायराची मम्मी, ईश्वरीची मम्मी.
तुला कोणी सांगलंय? वर्षदाची मम्मी ही का बाजूला, ही ईश्वरीची मम्मी बघू शकता तुम्ही.
ये तो फंस गया, ये तो.
आणि ही वर्षदाची मम्मी इकडे आहे. तर गाईज आता तुषार घेऊन आले पेढे मस्त वाटायला, सागर मधले पेढे बघू शकता. हा thank you, congratulation भाई. मस्त आता पेढा खातोय, दुसरा पेढा आहे हो, कोणाला माहित ना. तिसरा
माहिती आहे गाईज, मला माहिती.
बघ झुम करून बघतो नानी फोटो फोटो बघ कशी झुम करून बघ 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 नानानी फोटो काढलेले आहेत.
एक नंबर फोटो
तरी काम आहे.
असं होते काय, नानानी प्रेमाने काढले नानी.
तू व्यवस्थित राहायचं, मी काय करू त्याला?
ए नानी नानी नानानी प्रेमाने फोटो काढले.
इकडे माझा फोटो पाठी मागायले.
चड्डी आपचड्डीवाला असतो.
त्यांचा व्हिडिओ चालू आहे.
इज्जत नाही झाली आज तुझ्या.
चला तर काहीच मस्त गाडीची पूजा वगैरे करून झालेली, आता निघालो घरी, जेवण करून चालायला पुन्हा येतो तुम्हाला तेव्हा दाखवतो. मस्त अशी पूजा झाली, सर्वांनी केली. आणि पप्पांनी मला फोन केला होता, काही काम आहे, कारण की आज सकाळपासून वाट लागली माझी, पूर्ण कामच काम आहे. आता बघा एवढा साफ करून झालेला आहे सगळं, पाणी तिथपर्यंत गेलं, कारण की भांडी घराजवळच खालीच घासली, कारण मोठी टोपं होती. तुम्हाला दाखवली दाखवली का मलाच नाही माहिती. आता जातो पटापट घरी आणि मग काय काम आहे ते बघतो. तर नानाने आणि धीरजने मस्त ट्रम्पेट घेतले आणि बॉक्सरने माझी परत गाडीची वाट लावायला सुरुवात केली. बघा इकडे दोघं वाजवतात ट्रम्पेट आणि आपला भाई बसलोय मस्तपैकी थाटामध्ये, बादशाह आहे ना हो. उतर खाली माकडा. चला तर गाईज मस्त जेवण वगैरे करून झालेलं आहे, शर्ट सुद्धा चेंज केला, दुपारचा शर्ट घातलाय. आता निघालोय रस्त्यावर चालायला, आज एकटाच निघालोय, सुहानीला चौथी अजून सुहानी, बघू माऊली आला तर माऊलीला घेऊन जाईल. आणि बघू आता तुषारला फोटो सुद्धा एअरड्रॉप करायचा आहे, तर जातो पटकन फोटो सुद्धा देतो, कारण की सर्वांनी माझा आणि तुषारचाच फोटो टाकलाय. पटापट त्याला तो सुद्धा जेवण झाला असेल तर त्याला सुद्धा फोटो देतो आणि मग चालायला जाताना तुम्हाला भेटतो. तर गाईज मस्त निघालोय जेवण करून आणि बॉक्सर पण शिट यार जाऊन दे ना, आपण जाऊ. दम लागायला लागला मला, बॉक्सरला सोडायला गेलो आणि धावत आलो, कारण तो मागे लागला ना मग पूर्ण तिथपर्यंत जिथपर्यंत आम्ही चालत जाऊ तिथपर्यंत. आणि रस्त्यामध्ये कुत्रे एवढे असतात ना का मग त्यांची भांडणं लागतात, मग मला सोडवायला लागतं, आणि चुकून कोणाचे दगड लागला तर मग वांदे व्हायचे. त्यापेक्षा मी त्याला घरीच ठेवून आलो. आता चालू आहे, आज नाही कारण ती गेले हल्दीला.
डोंबिवलीला. दम लागले, बोलायला पण जमत नाही. आज थोडी थोडी थंडी लागते. आता एवढ्या दिवस थंडी नव्हती आणि आज चेतना सुद्धा चालायला आले. तिकडे समोर चालते ही नानी आहे आणि दोन नानी मागे आहेत. आज म्हणजे दोन्ही आई ना आले, कारण की एक आई गेले हल्दीला डोंबिवलीला. आता ती डायरेक्ट परवापासूनच येईल मला तर वाटतं चालत, कारण की उद्या लग्न आहे दिव्या स्टेशन दिव्याला. मग कुठं? कोकण किंगला, सॉरी, लग्न कोकण किंग हॉटेलमध्ये ठेवलंय. चला आता पटापट चालू आपण, मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. मस्त चालून आलाय आणि तुषार गेलेला राऊंड मारायला, म्हणजे नानानी नेलेली गाडी आता लॉक करतोय, आरशे वगैरे लावले आणि नानी सही चालल्या झोपायला, आम्ही पण चाललो. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.